धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. आम्ही तीन चार व्हिडिओपासून सातत्यानं हा मुद्दा लावून धरतो आहोत. बदलापूरमधली घटना आहे आणि कलकत्त्याची एक घटना आहे आणि दोन्ही ठिकाणी विरोधकांचं वागणं कशा पद्धतीचं आहे. आताची जी परिस्थिती आहे, महाराष्ट्रामध्ये विधानसभा तोंड तोंडावरती आलेली आहे आणि त्याचं औचित्य किंवा त्याचा फायदा किंवा उलट म्हणूया त्याचा गैरफायदा घेण्यासाठी म्हणून विरोधक या निमित्तानं आक्रस्ताळेपणा करतायत. आता बदलापूरचं जे सगळं प्रकरण समोर आलेलं आहे, एक तर तातडीनं कारवाई केली गेली, पोलीस कमिशनरांनी समोर येऊन जो सगळा जमाव, संतप्त जमाव आला होता त्याला तोंड दिलं, पालकांना समजून सांगितलं. बदलापूरच्या शाळेमधले जे संस्थाचालक होते, पालक आहेत, ह्या सगळ्यांनी संगमनतांनी म्हणजे ह्या सगळ्यांनी समोरासमोर बसून तो विषय समजून घेतला. जी कारवाई करायची होती, निलंबन करायची होती, त्या सगळ्या गोष्टी तातडीनं झाल्या. सी बी आय, त्याच्यानंतर एस आय टीचं गठन झालं तातडीनं. एवढं सगळं असताना सुद्धा जो मुख्य आरोपी होता त्याला ताब्यातही घेतलं गेलं. एवढं सगळं असताना सुद्धा आता परवा म्हणजे चोवीस तारखेला बंदची हाक दिल्या गेलेली विरोधी पक्षांकडून. एखाद्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये तड लावण्याच्यासाठी हे सगळं करायला पाहिजे, याच्यात काहीच वाद नाही. आम्ही या बाबतीमध्ये पूर्णपणे महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांच्या पाठीशी आहोत. मुद्दा असा आहे की अगदी अशीच हीच परिस्थिती निर्भयाच्या प्रकरणामध्ये दिल्लीला घडली होती. निर्भया हत्याकांडमधून प्रचंड जनसंताप जन संताप उसळलेला होता, लोक तिथे धडका देत होते आणि म्हणजे मनमोहन सिंग सरकारचा कुणीही मंत्री समोर यायला तयार नव्हता. दिल्ली सरकार, शीला दीक्षित तेव्हा मुख्यमंत्री होत्या, काँग्रेसचाही कोणी मंत्री राज्यातलाही समोर यायला तयार नव्हता, केंद्रातलाही समोर यायला तयार नव्हता. हे जे तीन नेते ज्या राहुल गांधींनी आत्ता येऊन इथे ट्विट केलंय, आत्ता येऊन लगेच त्यांना जेव्हा बंगालचा प्रश्न विचारला तेव्हा मला तुम्ही डिस्ट्रॅक्ट करायला लागलात, मी याचं उत्तर देणार नाही, इतकं त्यांनी विधान केलेलं आहे. बदलापूरच्या प्रकरणामध्ये तुम्ही तातडीने येता, बदलापूरच्या प्रकरणामध्ये तुम्ही मोर्चा काढता, बदलापूरच्या प्रकरणात तुम्ही रेल्वे ठप्प करता, सगळ्या पद्धतीची कडक कारवाई चालू आहे, फास्ट ट्रॅकमध्ये खटला गेल्या, सगळं असताना राज्य सरकारने राज्य सरकारच्या अखत्यारीत करायच्या त्या सगळ्या गोष्टी केलेल्या असताना सुद्धा तरीही सर्वसामान्य लोकांना वेठीस धरून आपले कार्यकर्ते त्याच्यामध्ये पेरून प्रत्यक्ष बदलापूरचे लोक फार थोडे, म्हणजे त्या शाळेवरती मोर्चा आल्याच्या नंतर त्या स्थानिक लोकांनी सगळं समजून सांगितलं, प्रत्यक्षात जे पालक होते ते वापस गेले.
बहुतांश पालक वापस गेले, स्थानिक सगळे लोक वापस गेले, बाहेरून लोक बोलवून उरलेले काही पालक आणि ते सगळे मिळून तुम्ही रेल्वे स्टेशनवरती धाव घेतली, तुम्ही त्या रेल्वे ट्रॅकमध्ये उतरून तुम्ही ते लोकल सगळी बंद पाडली आणि हे सगळं बाहेरचे लोक करतायत. आता जे सगळं प्रकरण समोर चाललेलं आहे त्याच्यामधून हे विरोधक करत असलेले महाविकास आघाडीची सत्ता गेल्याच्या नंतर जो त्यांचा तडफडाट चालू आहे तो इथेही दिसून येत आहे. आणि हे नेमकं काय म्हणत होते, ह्या अशाच पद्धतीच्या जेव्हा मागणी पश्चिम बंगालमध्ये केल्या गेल्याच्या नंतर हे असं म्हणत होते की त्या ठिकाणी भाजपला सत्ता मिळवायची, आपण भाजप बाजूला ठेवू, इथले या ठिकाणचे विरोधक सगळे बाजूला ठेवू. एक साधं उत्तर द्यावं, ज्या ज्या कोणाला बदलापूरच्या प्रसंगी सात्विक संताप आलेला आहे आणि जे कोणी सगळे आरोपी आहेत ते सगळे तातडीनं त्यांना फाशी झाली पाहिजे, ह्याच्यात काहीच वाद नाही. मग ही सगळी मांडणी, ही सगळी मागणी कलकत्त्याच्यासाठी का केली जाते? किंवा मी म्हणून जुनं उदाहरण देतो परत, निर्भयाचं जे प्रकरण, दोन गोष्टी फार महत्वाच्या तेव्हा घडल्या होत्या. भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये अण्णा हजारेंनी प्रचंड मोठं जे आंदोलन उभं केलेलं होतं, पूर्ण देशभर त्याची लाट पसरलेली होती. या सगळ्याचा फायदा घेत केजरीवाल यांचा पक्ष सत्तेवरती आला, म्हणजे एक पक्ष तयार झाला आंदोलनातून, तो पक्ष सत्तेवरती आला आणि आजही दिल्लीवरती तो सत्तेमध्ये आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये बोंब करणारे, पक्ष स्थापन चळवळीतून पक्ष स्थापन करून सत्तेवर येणारे आज भ्रष्टाचारासाठी तुरुंगात गेलेले आहे आणि त्यांचा निर्लज्जपणा इतका की तुरुंगात गेल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी आज तागायत मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला नाही. आणि ह्याच्या नेमकं उलट पश्चिम बंगालमध्ये झालेल्या क्रूर सगळ्या त्या हत्याकांडाच्या नंतर सरकार काही ऍक्शन घेत नाही, पोलीस सुद्धा पळून जात आहेत, पोलीस सुद्धा गुंडांच्या साथीला पाठीशी उभे ते पाहून सर्वोच्च न्यायालयाने सुमोटो खटला दाखल करून घेतलेला आहे. आत्ताही मी तुमच्या समोर हा व्हिडिओ ठेवतोय तेव्हाही त्याची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात चालू आहे. ह्याच्या नेमकं उलट बदलापूरमध्ये ती घटना घडून गेल्याच्या नंतर ज्या तातडीनं कारवाई करण्यात आली विविध पातळीवरती, तरीही विरोधक मोर्चा काढतो म्हणतात आणि चोवीस तारखेला बंदची हाक दिल्या गेलेली. एक साधा प्रश्न आहे की या सगळ्यांनी पश्चिम बंगालमधल्या हत्याकांडाच्या संदर्भामध्ये बंदची हाक का नाही दिली? हा सगळा विरोधी पक्ष त्या पीडितेच्या पाठीशी उभा आहे असं चित्र का नाही उभं राहील? हा जो फरक केला जातो ना की कुणाच्या राज्यामध्ये ही घटना घडली आहे त्याच्याप्रमाणे त्याची तीव्रता ठरवायची, कुठल्या जातीचा जो बळी गेलेला आहे त्याच्याप्रमाणे तीव्रता ठरवायची, हिंदू मुस्लिम मध्ये नेमकं बळी कोण आणि बळी घेणारा कोण त्याच्याप्रमाणे त्याची तीव्रता ठरवायची, ही विकृती जास्त भयानक आहे.
दोन हजार चौदाच्या नंतर राजकीय विरोध करत असताना विरोधक या थराला जाऊन पोहोचले की त्यांना किमान विवेक बुद्धी उरलेली नाही, किमान सारासार भान उरलेलं नाहीये. म्हणजे एकतर तुम्ही केवळ त्याचं राजकारण करताय हा एक भाग जो जास्त गंभीर आहे, आणि त्याच्यापेक्षा अजून दुसरा एक गंभीर भाग म्हणजे हे सगळं करत असताना तुम्ही देशद्रोही प्रवृत्तीच्या पाठीशी जात आहात, देशद्रोही प्रवृत्तींना खतपाणी देत आहात. जो आम्ही काश्मीर प्रश्नावरती काल व्हिडिओ केलेला होता की काश्मीरमधल्या निवडणुकांसाठी काँग्रेसवाले नॅशनल कॉन्फरन्सच्या हातात हात घेऊन आता हे करायला लागलेत, निवडणूक लढवायची तयारी करायला लागलेत की जे कोणी पूर्णपणे जे भारताच्या विरोधी भावना ज्यांनी त्यांनी खतपाणी घातली, आतंकवाद्यांना ज्यांनी बळ दिलं, हे जे सगळे लोक आहेत, ह्या ज्या सगळ्या प्रवृत्ती आहेत त्यांना पाच वर्षापूर्वी तीनशे सत्तर हटवल्याच्या नंतर फार मोठ्या प्रमाणात लगाम घातला गेलेला होता. अजून एक मुद्दा आम्हाला ह्या बदलापूरच्या प्रकरणाच्या निमित्ताने समोर ठेवायचा आहे. तुम्ही ती सगळी लिंक तपासून पहा, ही काही सुट्टे सुट्टे नाहीये. जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स बरोबर काँग्रेसने युती करण्याच्या हालचाली सुरू करणे, पश्चिम बंगालमध्ये जे काही घडलेले त्या आरोपीला पाठीशी घालायचा प्रयत्न करणे आणि बदलापूरला ह्या निमित्ताने रस्त्यावरती उतरून गोंधळ घालायचा प्रयत्न करणे. वारंवार भारतातली लोकशाही ही उलथून लावणे, भारतातली जी एक पक्की अशी चौकट आपण गेल्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षामध्ये निर्माण केलेली आहे लोकशाहीची, ती उद्ध्वस्त करणे, भारताचा जो व्यापार गेले काही वर्ष सातत्यानं वाढत चाललेला आहे, मध्यमवर्गीयांची बाजारपेठ विस्तारत चाललेली आहे, ह्या नेमक्या गोष्टी डोळ्यात खुपत आहे. म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या परत, आत्ता ही घटना Mumbai ला घडलेली आहे. बदलापूरचे लोक कमी आणि बाकीचे ठाणे आणि मुंब्रा इथून मोठ्या प्रमाणामध्ये लोक येऊन त्या ठिकाणी धिंगाणा घालतायत. हे पाहिल्याच्या नंतर जो मुद्दा गंभीर समोर येतो, धारावीचा मोठा प्रचंड मोठा प्रकल्प अदानी ग्रुपला जेव्हा मिळाला आणि त्या ठिकाणी आता विकास कामं सुरू होऊ शकतील. आरेचा प्रोजेक्ट आहे, बुलेट ट्रेनचा आहे, कारशेडचा आहे, मेट्रो सुरू झालेली आहे पाण्याखालची आणि असंख्य गोष्टी. तुमच्या असं लक्षात येईल की नेमकं ह्याला अडथळा आणण्यासाठी जे जे काही करता येईल, आता तर विधानसभा तोंडावरती आहे, त्याच्यामुळे हा जो बदलापूरचा सगळा प्रकार आहे हा फक्त त्या जे निर्घृण असं हत्याकांड झाले त्याच्या पुरता नाही, तो तसा असेल त्याला त्याची शिक्षा व्हावी ह्याच्यात काही वादच नाही, पण त्या आडून ज्या पद्धतीनं हे विरोधक वागतायत आणि नेमकं हे अशीच कुठलीच अशी ही कृती ह्यांची पश्चिम बंगालमध्ये दिसत नाही, अडचण इथे आहे. त्याच्यावरची उसंतवाणी, कुण्या राज्यामध्ये झाला बलात्कार शोधावे सत्वर आधीच ते.
त्याच्यानंतरच प्रतिक्रिया द्यावी, सोयती पहावी राजकीय. त्यांच्या राज्यामध्ये मागा राजीनामा, कार्यकर्ते कामा लावा सारे. आपल्या राज्यात बाळगावे मौन, अपराधी कौन विचारावे. निर्लज्ज स्वार्थाची दावावी हिंमत, बळीला किंमत देऊ नये. पैशाला पासरी पत्रकार सारे, श्वान भुंकणारे दारातले. मानवतेला हे काळीमा फासती, समाज नासती कांत म्हणे, समाज नासती कांत म्हणे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या माध्यमांनी भडक अशा बातम्या बदलापूरच्या दिलेल्या आहेत, जनतेचा क्रोध, जनता संतप्त, जनता रस्त्यावरती, अगदी बरोबर आहे. तुम्ही त्या पीडिताच्या पाठ पीडितीच्या पाठीशी आहात, त्याच्यात काही वाद नाही. त्या चिमुकल्यांचे जे बळी गेलेले आहेत त्याच्याबद्दल किती संताप करावा तेवढा कमी आहे आणि आरोपींना फाशी यावी. पण ह्याच वेळेस पश्चिम बंगालमध्ये जे घडलं त्याच्या बाबतीतल्या तुमच्या बातम्या किती आहे कॉलम सेंटीमीटरच्या आणि कुठे ते तपासा. सर्वोच्च न्यायालयाला जिथे सुमोटो म्हणून खटला दाखल करून घ्यावा लागतो आणि त्याचं गांभीर्य तुम्हाला नाही. ही जी विकृती तुम्ही पाळता आहात ह्याच्यातून सर्वसामान्य मनांच्या माणसांच्या मनामध्ये तुमच्याच बद्दल एक आढी आणि द्वेष निर्माण होईल आणि ज्याचा फटका तुम्हालाच निवडणुकीमध्ये बसल्या वाचून राहणार नाही. महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये जे राजकारण करते आहे त्याचा कडक शब्दात निषेध. बदलापूरचे आरोपी त्यांना तातडीनं शिक्षा व्हावी ही आम्ही पण सगळ्यांच्या वतीनं मागणी करतो. सगळ्या संपूर्ण भारतामध्ये अल्पवयीन मुलांवरच्या मुलींवरच्या ह्या ब जे काही दुष्कर्म घडलेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये कडक कायदे व्हावेत. नुसते कायदे होऊन भागणार नाही, त्याची अंमलबजावणी व्हावी. इथेच थांबूयात. धन्यवाद.